नमस्कार मित्रांनो, आपला विदर्भ लाईव्ह मध्ये तुमचं सर्वांचं मनपूर्वक छोटा पुढारी विशेष कार्यक्रमात सहर्ष सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, हे जो माहोल दिसतोय, आज जो मंत्री बावनजी कुळे साहेब यायचे आहेत आणि वाशिमचं एक अंदरित आव्हान करायचं आहे आणि आज शेवटचा दिवस आहे प्रचाराचा. आज 10 वाजेपर्यंत प्रचाराची मुदत आहे आणि नंतर प्रचार करता येणार नाही. त्यासाठी बावनजी कुळे साहेब स्वतः येणार आहेत, आव्हान करणार आहेत आणि इथं आणि आपले बरोबर जिल्ह्याचे जिल्हा अध्यक्ष पुरुषोत्तम दादा चितलांगे सर सुद्धा आपल्या बरोबर आहेत. त्यांना विचारूया नेमकं बीजेपीची कशी तयारी चालू आहे, काय वातावरण आहे, कसा माहोल आहे. साहेब, प्रथमतः आपला विदर्भ लाईव्ह मध्ये तुमचं मनपूर्वक सहर्ष सहर्ष स्वागत करतो.
धन्यवाद.
बर, काय माहोल आहे, कशी तयारी चालू आहे एकंदरीत?
वाशिम शहरमध्ये जी 20 तारखेला वाशिम शहराच्या विकासाचा फैसला या ठिकाणी होणार आहे, त्या अनुषंगानं भारतीय जनता पार्टीचे अतिशय शांत, संयमी व विकासाचं विजन घेऊन चालणारे आमचे उमेदवार श्री अनिल माधवराव केंदळे व 16 प्रभागातील 32 उमेदवाराच्या प्रचारार्थ आमचे सर्व जिल्ह्यातील लोकप्रतिनिधी, नेते, त्याचप्रमाणे कार्यकर्ते, बूथ प्रमुख, पदाधिकारी सर्वजण दिवसरात्र प्रचंड मेहनत घेत आहे.
हा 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 बर हा बर हा हा हा
जनतेचा प्रचंड असा उत्साह जनतेमध्ये दिसून येत आहे, कारण भाजपाला मत म्हणजे विकासाला मत ही जनता सुद्धा ओळखून आहे.
हा बर हा क्या बात, बरोबर आहे निश्चित.
केंद्रात मोदींचं सरकार आहे, राज्यात आदरणीय देवेंद्रजीचं सरकार आहे, या मतदारसंघात भाजपाचे आमदार आहेत.
हा
त्यामुळे आपलं मत म्हणजे विकासाला मत, तिन्ही कमळ दाबून आपल्या उमेदवारांना विजयी करा हेच आवाहन आमचे सर्व कार्यकर्ते प्रत्येक घरोघरी जाऊन करीत आहेत. त्यामुळे प्रचंड उत्साह या निवडणुकीमध्ये दिसून येत आहे व निश्चितपणे आमच्या अध्यक्षपदाच्या उमेदवारासह सर्व नगरसेवक पदाचे उमेदवार निवडून येतील.
हा
त्या अनुषंगाने आज ही शेवटची प्रचारसभा आदरणीय महाराष्ट्र राज्याचे महसूल मंत्री व आमच्या या निवडणुकीचे प्रमुख श्री चंद्रशेखरजी बावनकुळे साहेब व माननीय माजी मंत्री संजय कुटे साहेब, भाजपाचे प्रदेश सरचिटणीस आदरणीय रणधीरभाऊ सावरकर साहेब हे या सभेला मार्गदर्शन करणार आहेत.
हा हा हा
त्यामुळे या सभेची जय्यत तयारी सुरू झाली असून शहरातून साधारणतः 5 ते 7 हजार नागरिक या सभेला ऐकण्यासाठी येणार आहे व
बरोबर बरोबर आहे. म्हणजे 5 ते 6 हजार लोकांची बसण्याची व्यवस्था केलेली म्हणा.
व्यवस्था केलेली आहे.
बरोबर.
आणि निश्चितपणे आज जी ही सभा यशस्वी ठरेल त्या सभेमुळे संपूर्ण वातावरण भाजपमय 100% झालेलं असेल एवढं निश्चित.
हा बर, 2-3 दिवस झाले तुम्ही तयारी करताय जोरदार, अजून बी बॅनर लावा लावी चालू आहे, बॅनर अजून तयारी झाली नाही. कधीपर्यंत तयारी होईल असं वाटतंय?
नाही, तयारी झालेली आहे. आदरणीय बावनकुळे साहेब 12 वाजता या ठिकाणी येत आहेत.
तयारी झालेली. हा
आम्ही सर्वजण कार्यकर्ते या सभेची तयारी करीत आहे आणि साधारणतः 12 वाजता ही सभा सुरू होईल, त्यामुळे तयारी 100% झालेली आहे.
हा हा बर, आयोजन कशा पद्धतीने केलेलं आहे?
आयोजन म्हणजे किती लोक येऊ शकतात, कुठून कुठून येऊ शकतायत?
अच्छा, नाही, वाशिम शहरातूनच, वाशिम शहराची नगरपरिषदेची निवडणूक असल्यामुळे आपण जिल्हाभर आवाहन केलेलंच नाही आहे.
हा हा
शहरातीलच जे मतदार आहेत व कार्यकर्ते पदाधिकारी आहेत ते या सभेला येणार आहेत.
हा हा
त्यामुळे निश्चित ही विजयाची सभा 100% ठरणार आहे,
बरोबर, नक्कीच. पण वाटतं का बीजेपीला फायदा होऊ शकतोय?
100%.
100%.
कारण माननीय बावनकुळे साहेब महसूल मंत्री असल्यामुळे
हा
जसं देवेंद्रजींनी वाशिम शहरात सभा घेऊन 26 तारखेला म्हटलं की भारतीय जनता पार्टीची नगर परिषद निवडून द्या बहुमतानं, मी विकासाची जबाबदारी माझी.
बरोबर आहे,
त्याचप्रमाणे बावनकुळे साहेब हे जे आज आशावाद या ठिकाणी व्यक्त करतील त्यावर जनतेचा 100% विश्वास आमच्या भारतीय जनता पार्टीच्या सरकारवर आहे, नेत्यांवर आहे.
नक्कीच सर. पण एकंदरीत बघा, राजकारण म्हणलं की कुठेतरी रोख असतोच, काय असतो. इथल्या नेत्यांनी तुमच्या सभेवर थोडासा रोख दाखवलेला दिसतोय. काय वाटतं का इथल्या नेत्यांच्या रोखमुळे फायदा होऊ शकतोय? रोख दाखवलाय की माझा डोळा त्यांच्यावरतीच आहे, आमची निशाणी अचूक लागू शकते, कोणी आलं तरी आमचेच नेते निवडून येऊ शकते. या रोख बोलल्यामुळे काय फायदा होऊ शकतो का तोटा होऊ शकतो?
नाही नाही, हे पहा, सर्व तिन्ही कमळ निशाणीवर जनता जी आहे सुज्ञ झालेली आहे. तिन्ही कमळ निशाणी जी आहे त्या निशाणीवर लोक मतदान करून आमचे सर्व उमेदवार निवडून आणतील. त्यामुळे आमचा हा विजय 100% नक्की आहे आणि आजच्या सभेनं अजून वातावरण बदलेल आणि जे काही लोकांचे नगर परिषदेमध्ये मूलभूत प्रश्न असतात ते प्रश्न सोडवणे यामध्ये बावनकुळे साहेब 100% आज आश्वासित करतील. जे काही घरकुलाचे आहे, जमिनीचे पट्टे वाटप आहे, जे काही प्रश्न शिल्लक आहेत ते आदरणीय बावनकुळे साहेब त्या विषयावर आज निश्चित बोलतील.
बर, नक्कीच सर. एकंदरीत खासदारकीला महायुती होतं, आमदारकीला महायुतीचं सरकार होतं, एकत्र लढले, मग नगरपालिका नगर परिषद ह्याला महायुती काय एकत्र नाही लढली?
आम्ही महायुती म्हणून लढण्याचा 100% प्रयत्न केला, परंतु शेवटी नगरपालिका हे नगरपालिका, जिल्हा परिषद, पंचायत समिती या कार्यकर्त्यांच्या निवडणुका असतात.
हा हा
कार्यकर्त्यांच्या जेव्हा आम्ही भावना घेतल्या तेव्हा बऱ्याच ठिकाणी युती करूनही आपण स्वबळावर लढा हीच कार्यकर्त्यांची भावना होती.
हा हा
आम्ही रिसोडमध्ये महायुती म्हणून लढत आहे, इतरत्र आम्ही स्वबळावर लढत आहे.
सर,
त्यामुळे कार्यकर्त्यांच्या भावना लक्षात घेऊन प्रत्येक ठिकाणी आम्ही निर्णय घेतलेला आहे.
माजी खासदार नाराज वाटतायत, काय वाटतं? माजी खासदार इथं नाराज वाटतायत, माजी खासदार भावना ताई कोण म्हणताय डायरेक्ट तुम्ही?
कोण? नाही नाही नाही, माजी खासदार मी भाजपातच समजलो. आमच्या त्या महायुतीच्या नेत्या आहेत आणि ताईसुद्धा रिसोडमध्ये आम्ही सर्व सोबत होतो. रिसोडच्या निवडणुकीमध्ये ताईसाहेब आणि अनंतराव यांच्या नेतृत्वात आम्ही त्या ठिकाणी निवडणुका लढलो. त्यामुळे हा एक परिवार आहे. ताईसाहेब 100% नाराजी नाही, नाराज नाहीत.
काय वाटतं बरं?
त्यासुद्धा आमच्या महायुतीच्या सध्या आमदार आहेत, शिवसेनेचे आमदार आहेत, त्यामुळे निश्चितपणे नाराजी नाही.
वाटतं का ताई सभेला हजेरी लावणार आहेत म्हणून? ताई येणार आहेत का?
नाही, ही भारतीय जनता पार्टीची सभा असल्यामुळे आणि शिवसेनेचे ताईसाहेबांचे शिवसेनेचे उमेदवार या ठिकाणी नगरसेवक पदासाठी उभे असल्यामुळे ताईसाहेब कदाचित येणार नाहीत. भारतीय जनता पार्टीची सभा या ठिकाणी असल्यामुळे पक्षाच्या लेवलवर ताईसाहेब येणार नाही, पण आम्ही महायुतीचे नेते म्हणून सर्व सोबत आहे. निवडणुकीनंतर सुद्धा महायुतीचे नेते म्हणून आम्ही सर्व, राष्ट्रवादी असो, शिवसेना असो, भारतीय जनता पार्टी असो, जिथं जिथं जसं काही समीकरण बसेल राजकीय त्याप्रमाणे आम्ही त्या ठिकाणी निर्णय घेऊ.
नक्की.
आणि अजून पुढे जिल्हा परिषद पंचायत समिती आहे, त्यामध्ये सुद्धा महायुतीचा 100% प्रयत्न आमचा सुरू आहे.
नक्कीच. जाता जाता एक प्रश्न विचारतो, नेमकं ताईंच्याच ऑफिस समोर सभा ठेवली आहे, कसं बघताय याच्याकडे?
नाही नाही नाही, मी तुम्हाला म्हटलं ताईसाहेब आमच्या महायुतीच्या नेते आहेत, आमच्या नेते आहे. प्रत्येक लोकसभेत ताईसाहेबांचं भारतीय जनता पार्टीनं आम्ही सुद्धा अतिशय चांगलं काम केलेलं आहे. ताईसाहेबांना सुद्धा त्याची कल्पना आहे. ही आदरणीय मुख्यमंत्री साहेबांची सभा केंदळे लेआउटला झाली होती, त्याच ठिकाणी पुन्हा सभा घेणं कार्यकर्त्यांचं मत होतं योग्य नाही, दुसऱ्या ठिकाणी घ्या. त्यामुळे आदरणीय आमदार भावनाताईंच्या ऑफिससमोर ही सभा जे देशमुख लेआउट आहे ते आम्हाला भेटलं निशुल्क, त्यामुळे या ठिकाणी ती सभा घेतली. बाकी काही कारण नाही असं. नाही.
काही कारण नाही. नक्कीच आपल्या बरोबर होते जिल्हा अध्यक्ष पुरुषोत्तम दादा. आता बघूया येणाऱ्या काळात निवडणूक रंजक तर ठरणारच आहे, पण याच्यात खास म्हणजे खास लय टोलेबाजी आहे बरं का. राजकारण म्हणलं की समीकरण बिघडतच असतात, जुळतच असतात. पात्र आपला विदर्भ लाईव्ह छोटा पुढारी विशेष कार्यक्रम.